आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात कांदा उत्पादकांच्या तोंडाला राज्य सरकारने पाने पुसली असून कांदा उत्पादकांच्या प्रश्नावर अर्थसंकल्पीय अधिवेशनात माजी मंत्री व विद्यमान आमदार छगन भुजबळ व आमदार रोहित पवार यांनी सरकारला धारेवर धरले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडूनही कांदा प्रश्नाला बगल दिली गेली. कांद्याचा प्रश्न राज्याचा नाही तर केंद्राच्या हातात आहे, असे अर्थसंकल्पीय अधिवेशनात स्पष्टीकरण करण्यात आले. कांद्याचे आगर असलेल्या नाशिक जिल्ह्यातून एकमेव माजी मंत्री व विद्यमान आमदार छगन भुजबळ अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारवर गरजले. ते म्हणाले की कांदा उत्पादनाचा खर्च हा पंधराशे रुपये होतो, तर त्या शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळायला नको का? कांदा उत्पादकांना हमीभाव मिळायला हवा. जर बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये कांद्याला भाव झाला तर त्याच्यावरती निर्बंध लावण्याची गरज नाही. जर कांदा सहा हजार रुपयाच्या पुढे जात असेल तरच निर्बंध लावायला हवेत, असे त्यांनी ठणकावून सांगितले. नाफेड स्वतः कांदा खरेदी करत नाही तर नाफेडच्या अखत्यारीत असलेल्या फार्मर्स प्रोड्युसर कंपनी या मातीमोल भावाने कांदा खरेदी करतात व त्या कंपनीकडून जास्त दरात नाफेड कांदा खरेदी करत असते, असे म्हणत आमदार भुजबळांनी नाफेडच्या कांदा खरेदीवरती बोट ठेवले असून नाफेडकडून स्थानिक पातळीवरती अंधाधुंद असा कारभार चालत असल्याचीही टीकाही त्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली. कांदा उत्पादक शेतकरी हा मेटाकुटीस आला असून पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करताना दिसत आहे. त्यांनी विधानसभा अध्यक्षांच्या निदर्शनास आणून दिले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना कांद्याच्या प्रश्नाबाबत लक्ष घालण्यास सुचवले असता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कांदा प्रश्न केंद्राच्या हातात आहे, तो आपल्या हातात नाही असे म्हणून बगल दिली व केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची कांदा प्रश्नांवर भेट घेऊन त्यांनी असे सांगत वेळ मारून दिली. कांद्याचे भाव गडगडले असल्यामुळे लासलगाव येथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. कांदा पीक हे राजकारणाच्या जोखडातून जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत कांदा पिकाला व कांदा उत्पादकांना दिलासा मिळणार नाही, एवढे मात्र नक्की. येथील व्यंगचित्रकार किरण मोरे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क, अतिवृष्टी, गारपीट अशा संकटांना शेतकरी तोंड देत. शेती व्यवसाय हा कर्जाच्या बोजाखाली दाबला जात असताना अर्थसंकल्पनेतून शेतकऱ्यांना कांदा निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द होईल व शेतकऱ्यांना कर्जमाफीची मोठी अपेक्षा होती. परंतु अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याऐवजी फक्त कविता ऐकवली, ही तर कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांची क्रूर थट्टाच म्हणावी लागेल, असे शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.
अध्यक्ष महोदय, शिंदे साहेबांनी या ठिकाणी केंद्र सरकारकडे आपण जाऊ असं भुजबळ साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना त्यांनी आश्वासित केलं. मी त्यांचे आभार व्यक्त करतो. पण अध्यक्ष महोदय, आता जो कांदा शेतकऱ्याच्या शेतामध्ये तो जेव्हा आता मार्केटमध्ये येईल तेव्हा महाराष्ट्राचं रब्बी हंगामाचं जे उत्पादन होणार आहे ते एकशे सहा लाख टन होणार आहे अध्यक्ष महोदय, आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एकतीस लाख टनाची फक्त स्टोरेज कॅपॅसिटी आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, याच्यावर लवकरात लवकर काम करण्याची जरूरत आहे. होतं असं की नाफेडचं नाव आपण पुढे करतो, पण नाफेड जेव्हा खरेदी करतं अध्यक्ष महोदय तेव्हा कांदा खरेदी आज करतं आणि उद्या जाऊन तोच कांदा परत मार्केटमध्ये तिथं विकला जातो. त्याच्यामुळे मार्केट अध्यक्ष महोदय पड-, पड-, पडत जातं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आमचं असं मत आहे की इलेक्शनच्या काळामध्ये सुद्धा आपण भावांतर योजनेबद्दल बोलला होता मंत्री महोदय, म्हणजे शिंदे साहेब, अ, मुख्यमंत्री साहेब त्या बाबतीत भाष्य केलं होतं. भावांतर योजना म्हणजे काय? Price stabilisation fund. पण प्राइस स्टेबलायझेशन फंड मंत्री महोदय तुम्ही जसं म्हणालात तसा जर तुम्ही लागू केला, नाफेडकडनं दिला तो घेतला, त्याला काय होणार नाही. आपण प्राइस स्टेबलायझेशन फंड जसं भुजबळ साहेब म्हणाले की तुम्ही बावीसशे रुपये आपली कॉस्ट तिथं फायनल केली की शेतकऱ्याला बावीसशेच्या पुढे असेल तर परवडतं, तर मग मार्केट जेव्हा बावीसशेच्या खाली येईल तेव्हा सरकारकडनं भावांतर योजनेच्या अंतर्गत तुम्ही आश्वासन केलं पाहिजे. आज बजेट आहे ते मोठं मन दाखवून आज बजेटमध्ये तुम्ही आश्वासित करा. जर कॉस्ट जी काय आम्ही ठरवली असेल, बावीसशे ठरवली कांद्याच्या बाबतीत, इतर पिकाची वेगळी, त्याच्यापेक्षा मार्केट खाली आलं तर तो जो फरक आहे डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये आम्ही योजनेच्या माध्यमातून प्राइस स्टेबलायझेशनच्या फंड नाही तर भावांतर योजनेच्या माध्यमातून डायरेक्ट देऊ असं कुठेतरी. पण ही घो-, घंट्याची, अ, ब-, धोक्याची घंटा आहे, प्रोडक्शन खूप जास्त होणार आहे, मार्केट शंभर टक्के पडणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर वेळ न घालवता केंद्र सरकार राज्य सरकार करून आपल्या शेतकऱ्याला मात्र आपल्याला तिथं वाचवायचंय. विरोधी पक्ष म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहे, पण आजच ऍक्ट करावं लागेल आणि जर हाताबाहेर सिच्युएशन गेली तर बिचारा शेतकरी तिथं मिळेल. त्यामुळे भावांतर योजना ही या बजेटमध्ये आज बजेट आहे, आज तुम्ही जाहीर करून पहिल्यांदा ती आपल्या कांद्याच्या पिकावर तुम्ही लागू करणार का असं स्टेट प्रश्न.